हा हॅलो, तो हप्त्याला साहेब आला ना गावात? हा बरं झालं राजा फोन करून.
ओ वाकोडे भाऊ, चार दिवस झाले राजू तुमच्या घराच्या चकरा मारवलं तरी सापडतच ना तुम्ही.
हा बोला ना भाऊ. अरे बा आता काय गरीब माणूस घरी कसा राहील? घरी राहून घर चालणार आहे का बा?
असं असते का राजू? सकाळी येतो, संध्याकाळी येतो, दुपारी येतो, तीन तीन वेळा येऊ राहिलो बा, एक एक घंटा इथं बसून राहतो. हा
हो पण आता गरीब माणसाला आम्हाला काम धंदे केल्याशिवाय जमत नाही ना. येतो मी हा कामाला.
वाकोडे भाऊ, अरे बघितला तुम्ही बाबा, लय प्रेशर आहे डोक्यावर, आता मंथ एंड आहे, काय सांगावं तुम्हाला.
हा
ते नोकरी जायची वेळ आली राजू, तुमच्या न घेणं देणं होत नाही तर घेता काय हो तुम्ही पैसे?
अरे देणं होत नाही तर आमच्या असे पैसे नसते म्हणून घेते ना माणूस.
हा
पैसे नसते तर माणसानं घेतले काय असते बा?
पैसे घ्यायच्या वेळेस राजू मोठे इमानदारीनं घेतात. हा साहेब, आम्ही रेग्युलर देतो, आमची एकही किस्त बाउन्स नाही आतापर्यंत, जेवढे घेतले तेवढे आम्ही बरोबर चुकवले. आणि माझ्याच वेळेस काहून असे राजू, मला एवढा मॅनेजर राजू बुडून गेला तुमच्या एका कस्टमर मुळे, मजाक नाही सांगत मी, म्हटलं आता एवढा कंटाळा आला मले, त्यामुळे जॉब जाऊ शकते.
हा
तुम्ही काही करा बा, मला पैसे द्या, मी लागन तर इथंच बसतो तुमच्याजवळ.
तुम्ही बसू नका ना, बसा का विषय आहे तुम्हाला. चला मी काय म्हणतो, तुम्हाला टेन्शन आहे ना?
अरे हे राजू असेच हे करते बघ, मायक आणि सगळं मूळ म्हणजे हे करून टाकतो ते.
नाही ना नाही ना,
हा अशी राजू घोईती लावते, म्हणजे प्रेमाने बोलते.
अरे घोयती ना, मी काय म्हणालो, टेन्शन आहे ना तुम्हाला?
हा या चोपडेपणा करू नका तुम्ही माझ्यासोबत.
चोपडेपणा नाहीच करून आलो ना.
नाही ना, तुम्ही मला आता किती काही प्रयत्न केला हसवण्याचा, हे करण्याचा, मी त्या मूळ मध्ये नाही हाव. तुम्ही मला माये पैसे द्या.
मी काय म्हणालो तुम्हाला,
माये म्हणजे माये काय घरचे दिले का म्या तुम्हाला?
अरे बा
हो बँकेने दिले ना, कंपनीने. मी राजा साधा कर्मचारी माणूस हो ना, शेवटी माये पोट आहे ना राजू, त्याच्यावर माय घर चालते ना.
मी काय म्हणालो तेच. हाव ना, अरे हाव ना बा,
अरे तुम्ही जर पैसे नाही दिले बाबा, ई एम I जर भरली नाही तर तो बॉस किती शिव्या देतो तुम्हाला माहित आहे काय? हा रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत राजू आमचं डोकसं खात राहते ना.
अरे मला माहित- तुम्हाला टेन्शन आहे ना? हाव ना, तुम्हाला टेन्शन आहे ना?
काका राजू काय करा आता या वाकोडे भाऊ तुम्ही?
मी काय म्हणालो ऐका ना हो साहेब, टेन्शन आहे ना तुम्हाला? मी करतो ना तुमचं टेन्शन. काय तुम्ही टेन्शन घेता?
अरे
तुम्हाला पैशाचं टेन्शन आहे ना? पैशाचं टेन्शन आहे ना?
पैशाचं नाही तर कायचं बाबा, तुमच्या ई एम आयचं टेन्शन आहे मला.
पैशाचं आहे ना? मग ठीक आहे ना, ठीक आहे ना, चला माझ्यासोबत चला.
काय राजू काका हे असा असाच माणूस करते.
अरे चला तर माझ्यासोबत, माझ्यासोबत तर चला.
हा
A few moments later.
अ, म्हटलं राजा टेन्शन घेत नका जात जाऊ.
मी आणतो वाकोडे भाऊ, टेन्शन येते ना राजू.
हा
हे बरं झालं तुम्ही याचा आधार देता मला, म्हणून माझ्या टेन्शन तरी जाते.
हा
एक मिनिट थांबा.
हा
पाणी का पाणी
पाणी कुठं आहे हो वन्य? अरे अरे मग तशी मजा येते, टेन्शन गेलं पाहिजे ना तुमचं.
एवढा कडक बनवत असते का? अरे चढचढ होऊन राहिला ना.
हा काही नाही होत. मी काय म्हणतो साहेब, अबा आपल्यापासून काही अजून पंधरा दिवस भाऊ किस्ता भरणं होणार नाही.
पंधरा दिवस
पंधरा दिवस.
तुम्ही पॅक भरा, तुम्ही पॅक भरा पहिले.
हा
अश्विन भाऊ
हा
मला मजाक नाही सांगत मी.
हा
पंधरा दिवस काय ले महिनाभर नाही दिलं. चल मी आव ना अम्मा, आले तर.
पहा बरं.
तुम्ही किती रुपयाची ई एम I तुम्हाला?
हा.
मी देऊ का भरून तुमची आता?
अ, भाऊ आता काय आता गरीबाचं
पाकिट पाकिट कुठं गेलं रे बा? बरं जाऊ द्या ते
द्या ना मोबाईल न द्या ना मारून.
मोबाईल ना.
हा.
नाही आता पार्टीचा खर्च करावा लागेल ना, बिल द्या लागेल ना.
नाही बिल तुम्ही घालल्या ना, आमच्या गावचे पाहुणे आहे तुम्ही.
अं, त्यात तुमचा हा स्वभाव आवडते मला वाकोळे साहेब.
हा हा.
मी कोणासोबत बसत नाही.
नाही बरोबर, आपल्याला माहिती आहे ना, आपल्याला आपल्याला माहित.
नाही, ड्युटी ड्युटी महत्वाची आहे आपल्याला.
हा
पण तुमच्यासारखा माणूस मी या जिंदगीत पाहिला नाही.
हा.
आणि या अख्ख्या गावात वाकोळे भाऊ तुमच्यासारखा माणूस नाही.
हा. तुम्हाला मग हा.
एवढा इमानदार, एवढा प्रामाणिक माणूस राजू.
हं.
लय जण पेणारे पाहिले पण एकाने मला म्हटलं नाही. किस्त घ्याले द्याले मागायला येतो राजू.
हा.
कुत्र्यासारखं बसवते इथं दरवाजापाशी.
आप- आपल्याला जाणीव आहे ना भाऊ, आपल्याला जाणीव आहे ना.
फक्त कधी तुम्ही केली अशी वाकोळे भाऊ, तुम्ही कदर केली.
पण प- मी काय म्हणतो, हा, आपलं अजून एखादा महिना जमणार नाही म्हटलं बा किस्त भरणं बा.
एक महिना नाही ना हो.
हा.
तुम्हाला दुसरं लोन पाहिजे का अजून?
हा, द्या बा गरीब.
किती रुपयाचं पाहिजे तुम्हाला तुम्ही सांगा.
हा काय बा.
या माणसासारखा माणूस नाही पाहिला ना म्या. एवढा प्रामाणिक, एवढा इमानदार माणूस तू कुठं होते आतापर्यंत?
हा. मी इथं होतो बा, तुम्हाला नाही दिसतो. हा, मी काय म्हणतो,
अश्विन भाऊ
हा अजून तीन एक महिने किस्त.
एक नंबर माणूस आहे राजू.
हा.
तुम्ही तुमच्यासारखा माणूस जिंदगीत नाही भेटला. तुम्हाला दोन लाखाचं लोन देतो मी करून.
धंदो ना.
भोकात गेली कंपनी, भोकात गेला मॅनेजर.
हा. हा.
जाऊ दे ना साय, मी आहो ना.
हा.
वरा का नका भरू साय, उद्या रिझाईन करून टाकू आपण.
हा प- मी म्हणतो अजून तीन एक महिने किस्त भरणं नाही होत आपलं राजे.
काय एवढा लोट घ्यायला लागते? तीन महिन्याचा काय विचार करू राहिला माणूस?
हा.
तीन महिने घेऊन राहिला विचार. तुम्ही पॅक भरा ना.
घ्या ना, घ्या ना. हा. घ्या. घ्या, घ्या.
असा दिलदार माणूस पाहिजे आपल्याला.
हा.
चस चस चस.
चस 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 चस.
या आले म्हणते माणूस, हे दिलदार माणूस आहे हा.
हा. हा हा. हा हा.
एक मिनिट.
हा.
वा.
मी काय म्हणतो साहेब,
मी तुम्ही काही नका म्हणून अश्विन भाऊ, मी हाव ना.
नाही मग अजून बघ सहा सहा महिने जमत नाही बा किस्त भरणं आपलं.
सहा सहा अरे अख्खी भरू नका, डुबू दे ना कंपनीला.
हा. हा.
काय घेणं देणं आपल्याला कंपनी.
आहे, पाय जावा का गरीब तू.
अरे दोन लाख देतो काढून, तुम्ही आधार कार्ड पॅन कार्ड द्या.
हा हा हा.
आधार कार्ड पॅन कार्ड आणा, आजच देतो दोन लाख रुपये तुम्हाला.
मोबाईल मधून देतो ना. हा द्या ना मारून. हे घ्या, हे घ्या, आधार कार्ड पण आहे तुझा.
कंपनी का राजू आपल्यापेक्षा मोठी आहे का?
हा.
मी आहो ना.
हा.
कंपनीचा मॅनेजर काय म्हणणार आहे?
अ, मी काय म्हणतो साहेब, एखाद्या वर्ष जमणार नाही राजो किस्त भरणं.
वर्ष?
हा.
अरे वर्ष नाही ना हो, तुम्ही तीन वर्ष नाही भरलीच चालते ना.
चालते ना.
हा मग काय, एवढा इमानदार माणूस
पा पाहायचा भाऊ की घरापर्यंत राजो. नाही नाही काय भाऊ, घरापर्यंत येते का नाही ते मागायला चांगलं नाही वाटत राजो आम्हाला.
कोणीच येणार नाही वाकोळे भाऊ तुमच्या घरापर्यंत.
हा.
मी आहो ना, मी करतो ना मॅनेज.
अगं गरीब माणूस आहे बा.
पण तुमच्यासारख्या माणसाची नाही तर मग कोणाची राजू?
आहे ना, आहे ना.
अरे एकमेव माणूस आहे तुम्ही गावभरात ज्यांनी आमच्या कर्मचाऱ्याची, आमच्या फायनान्स वाल्या लोकांची या माणसालाच कदर आहे.
हा, घ्या ना पॅक पॅक.
बरं हीच नाही काय हीच नाही, दुसरे फायनान्स वाले येते कधी हेही सांगे माय मित्र आहेत ना ते, हेही सांगे म्हणजे वाकोडे भाऊ एवढा दिलदार माणूस नाही म्हणजे वाकोडे भाऊ.
हा. हं. हा. हा हा
हा दर वेळेला ईएमआय मागायला गेलो, जर चुकून द्यायची भेट झाली मध्ये.
हा पॅक घ्या पॅक.
हा हा अश्विन भाऊ तुम्ही घ्या ना.
हा हा, बे, आहे.
हा हा तुम्ही घ्या.
हा, चल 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 चल. काय गोष्ट करता राजू?
या.
हा, घ्या घ्या. हा, मी काय म्हणतो राजू, हे आपलं कर्ज माफ व्हासाठी काही आहे नाही का?
माफ?
हा?
अरे माफ जाऊ दे ना भोका तो, काय माफीच्या मागा लागले तुम्ही. दोन लाख रुपये घ्या ना अजून.
हा काय नाही नाही, असं तर ते करून द्या म्हटलं तुमच्या मोबाईल. आजकाल बा गरीब माणूस आहे बा.
बस का इन्स्टंट लोनचं आहे माझ्याजवळ, देऊ का तुम्हाला आता?
नाही नाही, पहिले हे माफ.
इन्स्टंट इन्स्टंटचंही दोन लाख रुपये होते.
हा
अजूनही आमच्या कंपनीत दोन लाख काढून तुम्हाला अश्विन भाऊ.
हा
तुम्ही राजू माणसं कुठं गेले ते अश्विन भाऊ तुम्ही
नाही, आम्ही इथं साहेब बरं साहेब काही जमलं?
आता काय अश्विन भाऊ एक नंबर मजा आली आज.
हा मजा आली ना?
हा ड्युटी गेली भोकात.
हा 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 हा
आता जेवण करायला जाऊ आपण.
आता जेवण करायला जाऊ ना आपण.
हा सगळा खर्च माया, सगळा खर्च, तुम्ही एक रुपया देऊ नका, तुमची ईएमआय मी भरतो.
हा बिलकुल बिलकुल तुमचा खर्च नाही अजिबात नाही. बिलकुल.
पगार झाला ना आता तीस तारखेपर्यंत पगार होते, तुमची ईएमआय मी भरतो.
हा हा हम्म.
तुम्ही दोन लाख रुपये अजून घ्या.
आहे ना?
हा एक रुपया द्या नका, देऊ नका कोणाला, कोणाला द्यायची गरज नाही.
नाही नाही, पाय पाय
अरे तुम्ही माझ्याकडे पहा अश्विन भाऊ,
नाही आम्ही पाहू.
असा माणूस भेटणं राजो कठीण आहे.
हा घ्या ना घ्या ना. हा उरला आणि शेवटचा पॅक उरला.
पॅक पॅक भरा, पॅक भरा तुम्ही शेवटचा.
हा शेवटचा पॅक उरला. हा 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 हा, घे ना ग्लास.
तुम्ही घ्या ना दादा, भरदार तुम्ही बाबा उचली.
हा चेस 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 हे हा, हा.
अश्विन भाऊ या माणसासारखा माणूस नाही.
माणूस नाही का?
काय माणूस आहे राजो. किस्तीचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आपण आहो.
हा हा ना हा
हा त्या मायल कोणी ते मागायला पाहतोच मी, कोणता मॅनेजर येते का अजून कोण येते तर मी असल्यावर दोन लाख काढून दे, दोन लाख.
नाही नाही काही विषय नाही. हा हा काही विषय नाही ना. हा दोन लाख दोन लाख जेवण करायला जाऊ.
चला आता जेवण करायला जाऊ आपण.
हा पुरा तुमचा.
पुरा खर्च माया. हे तर बिल किती झालं?
नाही, हा. दे- दिलं दिलं बघ मग आपल्या अवकातीप्रमाणे केलं बा आपण.
बिल बिल अरे नाही ना, हे बिल घ्यायचं.
नाही नाही हा
अरे घ्या ना, ठेवा ना हो अश्विन भाऊ, ठेवा ना.
हा द्या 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 द्या. पैसे चांगले आहे याच्यावर. हा. हा ना साहेब, तुम्हाला असं जास्त थोडंसं लेटून जा ना.
ए जास्त तुम्ही असल्यावर मला चिंता आहे का कायची?
नाही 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 चिंता काही नाही, थोडस.
खरं म्हणता ना, येणार ना फायदा.
हा हा मी आणतो ना, पार्सल आणतो ना.
तुम्ही पार्सल घेऊन या.
हा हा आहे ना.
हो हो अश्विन भाऊ काळजी करायची नाही, मी आहो ना.
हा भाऊ एक नंबर. हा तुम्ही हा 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 पाहिजे साहेब.
तुम्ही दोन लाख रुपये अजून घ्या.
हा पावती आणतो मी अजून. हा हा
वाकोडे भाऊ तुमची ईएमआय मी भरतो ना, पगार देऊ द्या, काळजी करू नका.
हा हा पगार होत्या. हा मी पार्सल आणतो जेव्हा आता तुमच्यासाठी. हा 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 हा.